तर प्रेक्षकांनो, नुकत्याच झालेल्या मुलाखतीत प्राजक्ता माळीने तिचं आहे ते आयुष्याबद्दल सांगितलं. तर ती म्हणते, प्रचंड प्रमाणात छळ करण्यात आला होता. ती म्हणते की 2023पासनं मी एकही चित्रपटाला साईन केलं नाही. माझ्याकडे 6-7 चित्रपट आले, पण मी सगळ्यांना रिजेक्ट केलं, ते देखील फक्त फुलवंती चित्रपटासाठी. मी एक कलाकार आहे आणि मी निर्मिती होत होते, म्हणजे मी निर्माती म्हणून काम करत होते फुलवंतीसाठी. त्यामुळे मला खूप स्ट्रगल करावं लागलं. खूप लाईफमध्ये नवनवीन अनुभव आले, त्यांना सामोरं जावं लागलं. आणि वयाने मी छोटी असल्यामुळे माझ्यापेक्षा मोठे जे होते त्यांना ते माझ्यावर खूप जेलस व्हायचे आणि त्यांनी माझा खूप प्रचंड छळ झाला यामध्ये. मी निर्मिती म्हणून काम केलं या चित्रपटासाठी, परंतु त्यामागे माझं खूप मोठं स्ट्रगल आहे, असं प्राजक्ता माळी म्हणते. प्राजक्ता माळी म्हणते की एखादी निर्मिती बनणं इतकं सोपं काम नसतं, परंतु खूप खरंच आयुष्यात खूप हे झाले. आणि मी 2023मध्ये या मूवीला शूटिंग करायला सुरुवात केली होती, तर 2 वर्ष लागले हा मूवी बनण्यासाठी आणि मी 5 महिने घरी गेले नव्हते ही शूटिंग चालू असताना. मी माझ्या आयुष्यातली पूर्ण 2 वर्ष जे आहे ते या एका चित्रपटासाठी, फुलवंती चित्रपटासाठी दिले आणि तो चित्रपट सुपरहिट देखील झाला, त्यामुळे मला यात आनंद आहे, असं प्राजक्ता माळी म्हणते. परंतु लोकांनी जे वागलं त्या काळामध्ये ते मी कधीच विसरणार नाही, असं देखील ती म्हणते. त्यामुळे फुलवंती हा चित्रपट तुम्ही पाहिला आहे का आणि चित्रपट कसा आहे हे कमेंटमध्ये आपल्या प्रेक्षकांना सांगायला विसरू नका.